श्रीमती हिराबाई गोयंनका कन्या विद्यालय द्वारा आयोजित तीन दिवसीय बावनवी जिल्हा विज्ञान प्रदर्शनी संपन्न. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अमरावती, धामणगाव एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित श्रीमती हिराबाई गोयंनका कन्या विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने बावनवी अमरावती जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी दोन हजार चोवीस पंचवीसचा समारोपीय समारंभ व बक्षीस वितरण सोहळा अकरा जानेवारी शनिवारला धामणगाव एज्युकेशन सोसायटीच्या विद्यानिकेतन सी बी एस ई स्कूलमध्ये संपन्न झाला. जिल्ह्यातील विविध तालुक्यातील एकूण शंभर वैज्ञानिक प्रतिकृतीसह विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदविला होता. दहा जानेवारी रोजी सहा परीक्षकांनी प्राथमिक गट, माध्यमिक गट, आदिवासी गट, दिव्यांग गट तसेच प्राथमिक शिक्षक गट, माध्यमिक शिक्षक गट व प्रयोगशाळा परिचर यांच्या पारदर्शक मूल्यमापन केले. समारोपीय व बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा समितीच्या अध्यक्षा डॉक्टर शोभादेवी राठी यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व माता सरस्वती व संस्थापक श्री नारायणजी अग्रवाल, सर सी व्ही रमन तसेच रामानुजन यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. विशेष अतिथी माननीय श्री किरण सरनाईक, सदस्य, विधान परिषद मरा अमरावती शिक्षक मतदारसंघ, नीलिमाताई टाके, शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग, प्रिया देशमुख, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती तसेच प्रमुख उपस्थिती धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेशचंद्रजी चांडक, सचिव ॲडव्होकेट आशिषजी राठी, सहसचिव डॉक्टर असितजी पसारी, विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष प्रा डॉक्टर रवींद्रजी भास्कर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रवीण दिवे, शिक्षण उपनिरीक्षक अतुल वानखडे, विद्यानिकेतन सी बी सी एसचे स्कूल प्राचार्य श्री रवी देशमुख यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविकात विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सुनीला देशपांडे मॅडम यांनी sir C V Raman, Ramanujan, Homi Bhabha, A P J Abdul Kalam यांच्यासारखेच विद्यार्थ्यांमध्ये दडलेले विविध वैज्ञानिक यामधून तयार व्हावे. कोरोनासारख्या महामारीच्या संकटावर विज्ञानामुळेच आपण मात करू शकलो, म्हणून शालेय जीवनात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे हा या प्रदर्शनीचा उद्देश असतो, हे स्पष्ट केले. त्यानंतर प्रियाताई देशमुख, शिक्षण अधिकारी माध्यमिक विभाग अमरावती, श्रीमती प्रियाताई देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा व वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा याकरिता विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येते, असे मत व्यक्त केले. शिक्षण अमरावतीच्या निलिमाताई टाके यांनी गरज ही शोधाची जननी आहे आणि आपण विज्ञानाचा उपयोग आपल्या जीवनात कसा उपयोग करू शकतो हे स्पष्ट केले. विज्ञान परिषद मरा अमरावती शिक्षक मतदारसंघाचे सदस्य श्री किरणजी सरनाईक यांनी ग्रामीण भागातून बालवैज्ञानिक निर्माण होतात, वैज्ञानिक सुनीता विल्यम, विजय भटकर या उदाहरणाद्वारे स्पष्ट केले. त्यानंतर यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. प्राथमिक गटातून अंजनगाव सुर्जी येथील ज्ञानपीठ इंग्लिश शाळेच्या जिकर मेनन या विद्यार्थिनीला मातीविना शेती या प्रतिकृतीला प्रथम क्रमांक मिळाला. ज्ञानमाता हायस्कूल अमरावती येथील नित्या हेडाऊ हिच्या मशरूम कल्टिवेशन टेक्नॉलॉजीला द्वितीय, तर धामणगाव येथील विद्यानिकेतन सीबीएसई स्कूलच्या श्रीराम वराडे यांच्या स्मार्ट फार्मिंग प्रतिकृतीला तृतीय क्रमांक मिळाला. अपंग गटात वरुड तालुक्यातील वघाड येथील दर्शन मानकर, आदिवासी गटात वस्तापूर येथील जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी मयूर खडके प्रथम, माध्यमिक विभागात भाग्यश्री, माध्यमिक विभाग अमरावती येथील वल्लभ कदम प्रथम, वरुड येथील न्यू ऑरेंज सिटीची काशी साचेकर द्वितीय, धामणगाव येथील सेफला हायस्कूलमधील सर्वज्ञ मालधुरे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. प्राथमिक शिक्षक गटात श्री किशोर परतेकी प्रथम, तर माध्यमिक गटात शुभांगी हेडाऊ प्रथम क्रमांक पटकाविला. यशवंत विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात शाळा समितीच्या अध्यक्षा डॉक्टर शोभादेवी राठी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रयत्नांती परमेश्वर, विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले तर अशक्य कल्पना ही प्रयत्नांनी साकारल्या जातात, असे मत व्यक्त केले.
Of triangle is one eighty.
जिकडे की फायर फायटर्स किंवा
This is a quadrilateral. All four angles of quadrilateral meet at a point.
आणि त्याच्यावर आपण Mobile operate करू शकतो आणि यांनी
Hence, sum of all four angles of quadrilateral is three hundred sixty degrees.
Flame सेन्सरची आग जर
This theorem is a remote interior angle of triangle theorem.
पाणी सोडतो आणि भिजवायचं काम करतो.
Angle P R S is exterior angle and angle P and angle Q is remote interior angle.
सोबतच त्या
It is easily clear that sum of three sum of interior angle is equal to the
हा पुढे मागे जाऊ शकतो आणि एकाच जागेवर
its exterior angle. This theorem is the inscribed angle theorem. Angle A O C is central angle and angle A B C is inscribed angle. It is easily clear that central angle is equal to the half of its intercept angle.
किंवा रस्त्यात पाणी संपलं सुद्धा आणि सोबतच हे जर हे फायर
This theorem is the inscribed angle in same arc. Angle G and angle C is inscribed in same arc. It is easily clear that angle inscribed in same arc are congruent.
तो तो fire
This theorem is a inscribed angle in semicircle. Angle A B C is inscribed angle in semicircle. It is easily clear that angle inscribed in semicircle is right angle. This theorem is a cyclic quadrilateral theorem. Angle quadrilateral A B C D is cyclic quadrilateral.
रेडियसची
Angle A and angle C is opposite angle. Opposite angles in linear pair. It is easily clear that opposite angles is one eighty degree.
आपण हे दोन हे मोटर, त्या मोटरला आपण जॉईन
This theorem is Measure of exterior angle of cyclic quadrilateral. Angle A C C, angle B C E is exterior angle. It is declared that exterior angle is equal to the adjacent interior of opposite angle.
एक solar सेलनी किती होते
It is congruent.
आता
This there.